नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला समीर इकडे समजावतोय आईला, रडू नकोस आई असं म्हणतोय. तर आई म्हणतात, काय करू मी सांग, माझ्यापासून दूर गेले ते. तर समीर म्हणतो, जे काही घडलंय त्याचा त्यांना पण धक्का बसलाय गं आई. तर लगेच आई म्हणतात, म्हणूनच मी ही गोष्ट त्यांना सांगत नव्हते. तर समीर म्हणतो, का केलंस तू हे असं? तर आई म्हणतात, अरे यांचं एवढं वडिलोपार्जित बोरतळचं घर मकरंदने विकून टाकलं, यांचं स्वप्न, यांचं सर्वस्व होतं ते. याचा मला इतका त्रास झाला, त्यांना किती त्रास झाला असेल विचार कर, कोलमडून गेले होते ते. म्हणून फक्त आणि फक्त ते घर परत घेण्यासाठी, त्यासाठी मी केलं हे सगळं, बाकी काही नाही. तर समीर म्हणतो, मला तुला अजून गिल्ट द्यायचं नाहीये. आणि मग आई पण मान डोलावतात. तर समीर सांगतो, मी स्वतः बाबांशी बोलतो, बघ त्यांचा राग शांत होईल आणि मग ते तुझ्या भागात राहायला येईल. पण तोपर्यंत सीमा येते आणि म्हणते, तू काय गॅरंटी घेतोयस ते समीर त्यांची, बाबांना इथे जर का येऊन राहायचं नसेल तर नको येऊ देत ना. आणि मग समीर आणि आई दोघी जणी सीमाकडे बघायला लागतात. सीमा लगेच कशी म्हणते बघा, अरे बाबा दुखावलेत, सतत एकच म्हणताय ते की त्यांच्या बायकोने त्यांच्या पाठीत खंजीर खुपसलाय असं म्हणतायत ते सारखं सारखं. आणि मग सीमा पुढे कशी बोलते बघा, अरे आईने त्यांचा विश्वासघात केलाय, या गोष्टीचा सगळ्यात जास्त दुःख झालंय त्यांना. तर आई म्हणत असतात, नाही रे समीर, मी नाही विश्वासघात केला असं म्हणून आई रडत रडत बोलत असतात. तर सीमा त्यांना म्हणते, आई अहो बाबांना खूप मनापासून दुखावलेत हो, खूपच दुखावले ते, आणि त्यांना जर का इथे राहायचं नसेल तर नको राहू देत, अगदी योग्य निर्णय आहे त्यांचा. आणि असं मला तरी वाटतं की आपण त्यांच्या निर्णयांना मान देऊया. तर समीर बघा कसा बघतोय आणि म्हणतो, जरा गप्प बसशील का? तर सीमा म्हणते, ठीक आहे, पण आई मला एक गोष्टीचं गंमत वाटते, मला एक गोष्ट समजत नाही, इतकं सगळं झालं, घरातल्या सगळ्यांचं छप्पर गेलं तुमच्यामुळे, घरातल्या सगळ्यांच्या वरचं, इतकंच काय हो, अरे अहो आपली सानू तिच्यावरती सुद्धा बेघर व्हायची वेळ आली आणि तरी सुद्धा तुमच्या लेकाला फक्त तुमची काळजी असं म्हणते. तर समीर बघा कसा बघतोय सीमाकडे आणि सीमा पुढे म्हणते, किती प्रेमाने बोलत होतास ना आईंशी की काळजी करू नको, सगळं नीट होईल म्हणून, बाबा परत इकडे राहायला येतील, मी त्यांचं मन वळवेन वगैरे वगैरे. पण जर का हे सगळं मी केलं असतं ना समीर, तर तू मात्र काय केलं असतंस, अख्ख्या चौकात तू मला फासावरती लटकवलं असतंस असं समीरला सीमा म्हणते. समीर म्हणतो, आई लगेच तिच्याकडे बघायला लागतात. तर समीर म्हणतो, तू मूर्खासारखं बोलू नकोस ना सीमा. तर सीमा म्हणते, समीर अरे तुला कसं कळत नाहीये, उद्या जर का हे घर गेलं तर आपलं काय होईल याचा विचार करायचा सोडून तुला फक्त आईंची काळजी आहे, ज्यांच्यामुळे आपल्यावरती ही वेळ आली असं म्हणून सीमा बोलते. तर सीमा म्हणते लगेच, मी बोलले ना की माझंच तोंड सगळ्यांना दिसतं असं म्हणते. आणि परत म्हणते, आई मला एक गोष्ट सांगा हो, तुम्ही कशाच्या जोरावरती त्या नारणा मॅडमना एवढा शब्द दिला तो असं विचारते. आणि सीमा आणि समीर कसे बघतायत बघा एकमेकांकडे. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते, तुला काय वाटतं समीर, त्या नारणा मॅडम काय सहजासहजी शांत बसणार आहेत का, असं विचारते बरं का सीमा. आणि म्हणते 60 लाखात बोरथळचं घर त्यांना मिळालंच आणि आता फक्त 1 वर्ष थांबलं ना की हा करोडोंचा बंगला त्यांच्या नावावरती होणार आहे, त्यांना गिळायला मिळणार आहे हा बंगला आणि ते सगळं हे सोडतील का, असं सीमा विचारते. आणि म्हणते मला ना नुसतं विचार केला ना तरी माझ्या डोक्याचा भुगा होतोय. आणि आई बिचारा तिथे ना कशा बसल्यात. तर सीमा म्हणते आई तुम्हीच म्हणायचा ना हो की बाबांनी इतक्या मेहनतीने हे घर उभं केलंय, मग त्याचा असा जुगार खेळताना तुम्हाला काहीच नाही वाटलं का, असं विचारते. आणि म्हणते आणि आता बसलाय रडत, असं म्हणते बरं का. कशी म्हणजे खूपच अशी उपरोधिकपणे बोलते. तर लगेच समीर ना सीमाकडे बघून ओरडतोच अक्षरशः सीमा असं म्हणून. तर सीमा लगेच म्हणते तू मलाच ओरड रे असं म्हणून, कारण मी खरं बोलतेय ना, मी खरं बोलते म्हणून तू मलाच ओरडणार आहेस. आई बिचाऱ्या मात्र रडत बसल्यात. सीमा बडबड बडबड करून तिकडनं निघून जाते आणि समीर मात्र आईकडे बघत बसले. आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. तर इकडे बाबा असे डोक्याला हात लावून बसलेत आणि त्यांना तीच गोष्ट सारखी आठवते की सीमाने सांगितलं असतं सगळ्यात मोठी गद्दारी तुम्ही केली, तुम्ही नारडा मॅडमना हे प्रॉमिस केलं होतं की 1 वर्षाच्या आत बोरथळचं घर जर तुम्ही त्यांच्याकडून नाही हिरावून घेऊ शकलात तर हे आपले राहतं घर, हे आपला सार्थक बंगला तुम्ही त्यांच्या नावाने कराल. हे सगळं आता बाबांना आठवतंय, सगळं त्याच त्याच गोष्टींचा बाबा विचार करत बसलेत. आता बाबा कुठेतरी उठून चालले तोपर्यंत आई आल्या तिकडनं, हाक मारतायत बाबांना आहो असं म्हणून. बाबा थांबतायत. आई विचारतायत अहो कुठे बाहेर चाललायत का तुम्ही? बाबा काहीच बोलत नाहीये ते बघून आई म्हणतात अहो प्लीज असा तुम्ही आबोला धरू नका, तुम्ही 2 मिनिटं माझ्यासोबत बसा, तुम्हाला सगळं कळेल, मी सगळं समजावून सांगते तुम्हाला, प्लीज असं बाबांना आई म्हणत असतात. खरं बाबा पुढे जातात, पण आई म्हणतात अहो मी तुमच्यासाठी पोहे केलेत, मी ते घेऊन येते. तर बाबा काय करतात, शमिकाला हाक मारतात, शमिका. मग शमिका येते तिकडनं, हा काका असं म्हणत. बाबा शमिकाला कडे बघून सांगतात मी जरा बाहेर जाऊन येतो असं म्हणून. तर शमिका एकदा मावशीकडे आणि एकदा काकांकडे बघते आणि हो ठीक आहे काका असं म्हणते. आणि मग प्रेक्षकांनो बघा आई ना एकदम खूपच निराश होतात, कारण बाबा काहीच बोलत नाहीयेत ना आईंशी, त्यामुळे शमिका त्यांच्या जवळ जाते. माझ्याशी कट्टी आहेत ना गं असं म्हणून रडते. तर मावशी सगळं ठीक होईल गं, तू ना वाईट वाटून नको घेऊस असं शमिका समजावते आणि आई मग तिला मिठी मारून रडतात. प्रेक्षकांनो मला ना खरंच असं खूप भरून आल्यासारखं झालं एकदम आईंना असं रडताना बघून. तर असं बघूया पुढे काय होतंय. तर इथे दुर्गादेवी ओरडतायत मकरंदना, त्या म्हणतायत आज सकाळी 10 वाजता मीटिंग होती पण तू वेळेत पोचला नाहीस तिथे, काय झालंय, क्लायंटने तुला किती वेळा फोन लावले आणि मग त्याच्यानंतर तुझा फोन तू रिसीव्ह नाही केलेस असं म्हणतायत दुर्गादेवी. आणि मग त्या म्हणतात मग क्लायंटनी घमंडेना फोन लावले, घमंडेनी परत तुला फोन केले तरी सुद्धा तू त्यांचे फोन उचलले नाहीस, काय झालंय मकरंद असं मकरंदला विचारत असतात, काही प्रॉब्लेम आहे का असं म्हणतात. मकरंद काहीच बोलत नाही, एक ना दोन, त्यामुळे मग लगेच घमंडेंकडे बघून विचारतात की दुर्गादेवी काय झालंय? घमंडे म्हणतात मला काही माहीत नाही. तर मकरंद ह्या दोघांचे रिॲक्शन्स बघत असतो. तर लगेच दुर्गादेवी म्हणतात घमंडेंना, घमंडे तुम्ही जरा बाहेर जा. आणि आता मग प्रेक्षकांनो बघा, घमंडे निघून गेल्यानंतर दुर्गादेवी मकरंदशी काय बोलतायत, मकरंद त्यांना घरातलं सगळं सांगेल का, बघत राहूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा जो एपिसोड आहे तो शेवटपर्यंत बघत राहा. तर इकडे मकरंदच्या जवळ येत आहेत दुर्गादेवी आता आणि त्या त्याच्याकडे बघत राहिल्यात. अगदी त्याला असं की स्वतःकडे वळवून वगैरे घेतात आणि म्हणतात बच्चा काय झालंय असं विचारतात आणि ऑफकोर्स काहीतरी झालंय असं म्हणतात बरं का, नाहीतर तू असा कामाला चुकणार नाहीस. येस, माझी खात्री आहे आणि आजवर दुर्गादेवी नारडा माणसं ओळखायला कधीही चुकली नाहीये असं म्हणतात. जेव्हा मी तुला पहिल्यांदा पाहिलं होतं तेव्हाच मी ओळखलं होतं की माझ्या कंपनीसाठी हा कामाचा माणूस आहे आणि हे बघ तू तसाच निघालास असं म्हणतात बरं का. अगदी मकरंदला हरभऱ्याच्या झाडावर चढवतायत आधी आणि मग म्हणतात मला सांग अरे काय झालं? मकरंद काहीच बोलत नाहीये. तर दुर्गादेवी विचारतात घरी काहीतरी प्रॉब्लेम झालाय का? मला माहितीये नक्कीच काहीतरी घरात प्रॉब्लेम झालाय. तर लगेच ना मला नाही सांगणार का तू असं विचारताय? तर मकरंद लगेच कसा बघतोय. तर दुर्गादेवी म्हणतात पुढे मी मॅडम आहे ना, सांग बच्चा सांग काय झालंय ते. आणि मग मकरंद गप्पच आहे, तरी पण दुर्गादेवी परत एकदा विचारतात बच्चा काय झालं? तर आता बघूया प्रेक्षकांनो नंतर काय घडणार आहे ते. दुर्गादेवींना जेव्हा कळेल की घरात जे काही झालंय, मकरंद जेव्हा सांगेल तेव्हा त्यांची रिॲक्शन काय असेल ते बघत राहूया. तर इकडे ना आई टोमॅटो वगैरे चिरतायत आणि तू या राहत्या घराचा सौदा केलास आणि तुझ्या या निर्णयात मी कुठेच नव्हतो, हे सगळं जे बाबा बोलले होते ना ते आईंना आठवतंय. आता मी असलो काय आणि नसलो काय, म्हणजे कोणाला काहीच फरक पडणार नाहीये, तुला काही फरक पडणार नाहीये वगैरे हे सगळं बोललेलं आठवतंय. माझा काही उपयोगच राहिलेला नाही ग शुभा वगैरे असं चालू आहे ते. शुभा जरा चहा टाकतेस का असं म्हणून आवाज येतो. हो टाकते ना म्हणून आई बाजूला वळतात. तर आईंना तो भास झालेला असतो प्रेक्षकांना, त्यामुळे आई परत अशा की नाही हिरमुसून आपलं काम करतायत, टोमॅटो चिरत उभ्या राहिल्या. तर आता प्रेक्षकांनो सीमा येते त्यांच्या पाठीमागून, ती हाक मारते आणि म्हणते आई मी तुम्हाला हे तुम्हाला सांगायला आले होते की बाबांचं सगळं सामान भरून ठेवा, मला माझ्या भागात घेऊन जायचंय. तर आई लगेच सीमाकडे अशा चमकून बघतात आणि विचारतात का? तर सीमा म्हणते का म्हणजे अहो बाबांना काही लागलं तर प्रत्येक वेळेला ते मागच्या दारातून बाहेर पडणार, पूर्ण घराला वळसा घालून इकडे येणार, पुढच्या दारातून आत येणार, सामान घेणार आणि परत पुन्हा वळसा घालून माझ्या भागात येणार का? हे त्यांच्यासाठी जास्त नाही का होणार? तर आई म्हणतात अगं पण सीमा, तर सीमा कशी म्हणते बाबांना काय हवंय काय नकोय हे तुम्हाला जास्ती माहिती आहे ना, त्यामुळे तुम्ही जर का बॅग पॅक करून दिलीत ना तर ते बरं होईल. तर आई म्हणत असतात त्याची काही गरज नाही लागणार सीमा, हे आल्यावर मी बोलते त्यांच्याशी. तर सीमा विचारते लगेच कशी काय बोलणार आहे आई तुम्ही त्यांच्याशी?
आणि तुम्ही कुठल्या तोंडाने बोलणार आहात? मी बाबांना ना खूप राग आलाय हो, त्यांना नाहीये तुमच्याशी बोलायचं आता. तर आई म्हणत असतात, सीमा प्लीज. तर सीमा म्हणते, अहो प्लीज काय आई, अहो जे आहे ना तेच सांगते मी, खोटं बोलत नाहीये. असं लगेच सीमा म्हणते, म्हणते बाबांना खरंच ना तुमचा खूप राग आलाय, त्यात जर का तुम्ही त्यांच्यासमोर आलात आणि त्यांचं बीपी वगैरे वाढलं तर? तर लगेच आई म्हणतात, नाही नाही असं काही होणार नाही. तर लगेच सीमा म्हणते, ठीक आहे तुमची मर्जी, मला काय, त्यांची फक्त गैरसोय होऊ नये एवढंच मला वाटत होतं, मला काही तुमच्यामध्ये पडायचं नाही आई, असं सीमा म्हणते. आणि म्हणते कसं आहे नाही, पावसाचे दिवस आहेत, त्यात त्यांचं मानसिक संतुलन ठीक नाहीये आणि वळसा घालताना चुकून जर का त्यांचा पाय घसरला, ते पडले, त्यांना जर का लागलं तर? आणि पण ठीक आहे आता, म्हणजे आता त्यांनी तसंच करत राहावं असं जर का तुम्हाला वाटत असेल तर मी काय बोलणार, असं सीमा म्हणते. आणि म्हणते असू दे असं म्हणते. तर प्रेक्षकांनो बघा सीमाने डाव कसा केलाय, ते कसं इमोशनल ब्लॅकमेल केलंय आईना. आणि आई सुद्धा काय फसल्यात तिच्या इमोशनल ब्लॅकमेलिंगला. आधीच आईंच्या डोक्यात नाना विचार चालू आहेत सध्या, आबांची काळजी वाटते आणि त्याच्यात सीमाचं हे बोलणं. आणि सीमा आता निघून जात असताना आई सीमाला थांबवतायत आणि थांब सीमा असं म्हणतात. आणि मग सीमाच्या चेहऱ्यावर कसं मिलियनर डॉलर स्माईल आलंय बघा. आणि म्हणतात माझी मात्रा लागू पडली वाटतं, असं सीमा म्हणते मनातल्या मनात तिकडे. आणि मग आई सीमाला काय म्हणतात ते बघत राहूया, त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, एपिसोड शेवटपर्यंत बघा. तर आता दुर्गादेवी मकरंदकडे बघून म्हणतात, ओ हो असं झालं होय, मग बरोबर आहे असं म्हणतात, म्हणजे तुझी मनस्थिती ठीक असणारच नाही, पण बच्चा हे एक फोन करून कळवायचं होतंस ना तू आम्हाला, म्हणजे मी तुझ्या ठिकाणी घमंडेंना पाठवलं असतं त्या क्लायंट बरोबर जागा दाखवायला, पुढच्या गोष्टी करायला, सगळं बोलणं झालं असतं. पण I can completely understand असं म्हणतात, तुझी मनस्थिती काय असेल हे मी समजू शकते असं त्या मकरंदला म्हणतात. काय आहे ना बच्चा, म्हणजे खरं तर तुझ्या आईबद्दल मी बोलायला नको, पण तरी सुद्धा म्हणजे जेव्हा त्या पहिल्यांदा आल्या होत्या ना आपल्याकडे, तेव्हा मला खूप आश्चर्य वाटलं होतं, खूप चुकीचं वागल्या त्या असं म्हणून त्या म्हणतात. तर मकरंद लगेच त्यांच्याकडे बघायला लागतो दुर्गादेवींकडे. आणि मग तो म्हणतो, तुम्ही मला कधी बोलला नाही त्याविषयी. तर दुर्गादेवी म्हणतात, अरे कशी बोलणार, आफ्टर ऑल तुमचं फॅमिली मॅटर आहे ना ते, मी कशाला मध्ये नाक खुपसणार त्यात, राईट, असं म्हणून विचारतात लगेच. आणि मग हसतात, ठीक आहे असं म्हणतात. आणि मग दुर्गादेवी म्हणतात, ठीक होईल असं आपण म्हणूया सगळ्या गोष्टी, असं वरवरती तोंड करून म्हणतात. पण एक गोष्ट आता काय सांगतात बघा, त्यांनी चूक केली ना त्यांना शिक्षा मिळालीच पाहिजे असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर राईट असं विचारतात आणि मग ओके तू जा असं म्हणून सांगतात. आता बघूया कोणाला कोण शिक्षा देते ते. तर प्रेक्षकांनो बघा, मकरंद तिकडनं जात असतो तेवढ्यात एक आवाज तिथे येतोय आणि तो कुणाचा आहे बघा, नारणा मॅडम असा म्हणून आवाज येतो. तर मकरंद त्या दरवाजाकडे बघत राहतो, तर तिथे बाबा आलेले आहेत आता नारणा मॅडमकडे. आणि दुर्गादेवींना पण आश्चर्य वाटतंय, सगळे एकदम असे म्हणजे यशवंत तिथे आलेत म्हणून. तर बाबा म्हणतात, मला तुमच्याशी जरा बोलायचं असं म्हणून. मकरंद धावतच पुढे येतो आणि म्हणतो, बाबा अहो तुम्ही इथे काय करताय?
तर दुर्गादेवी म्हणजे मकरंद म्हणतो असं ऐका चला बाहेर जाऊया. तर त्याच्यानंतर दुर्गादेवी म्हणतात, मिस्टर किल्लेदार, माझं ऑफिस रेल्वे प्लॅटफॉर्मवर आहे हे मला माहीतच नव्हतं. तर मकरंद बघा कसा बघतोय आणि बाबा काही ती खुळ्यासारखा करतायत बघा, म्हणतात लगेच म्हणजे मी नाही समजलो असं म्हणतोय. तर दुर्गादेवी म्हणतात हे काय, कधीही यावं, कसंही यावं, कुणीही यावं, हे सगळं रेल्वे स्टेशनवर चालतं असं म्हणतात लगेच दुर्गादेवी. मकरंद लगेच म्हणतो बाबा ऐका ना, बाबा आपण नंतर अपॉइंटमेंट घेऊन परत येऊ, आता तुम्ही बाहेर चला असं वगैरे मकरंद म्हणत असतो. आणि मग त्याच्यानंतर दुर्गादेवी म्हणतात त्याचं बोलणं ऐकून, अरे नाही नाही बच्चा, मी मस्करी केली, तुझे बाबा कधीही येऊ शकतात, कधीही माझ्याशी भेटू शकतात. सो मिस्टर किल्लेदार, तुम्ही आमच्या मकरंदचे बाबा आहात, त्यामुळे आपण हे बोलू शकतो, चला प्लीज असं म्हणून त्या म्हणजे म्हणतात आणि कम इन असं म्हणून सांगतात. आणि आता बाबा येऊन बसलेले आहेत दुर्गादेवींच्या इथे. दुर्गादेवी मकरंदला पाठवून देतात. प्रेक्षकांनो, बाबांच्या जागी जर आई असतात तर दुर्गादेवींना चांगलंच काहीतरी बोलून गेले असते असं वाटतंय ना. मला पण तेच वाटतंय. बघूया आता दुर्गादेवी आणि बाबा दोघे जण काय बोलणं करणार आहेत, नेमकं काय काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांनो, आई इथे ना बॅगमध्ये बाबांचं सामान, शर्ट वगैरे असं इमोशनल होऊन भरतायत. तर सीमा त्यांच्याकडे बघून हसतीये. आईंचं फार वाईट वाटतंय आता, पण बघूया आई ह्याच्यातून काहीतरी मार्ग निघेलच असं म्हणूया आता. तर आई कपडे वगैरे भरतायत बाबांचे, आई एकदम उदास होऊन सगळं भरतायत वगैरे असं. तर सीमा त्यांच्याकडे बघून म्हणते, बघा आई, मी जे जे काही सांगितलं ना ते ते करून दाखवलं असं म्हणते ती. तुम्हाला एकटं पाडलं मी असं म्हणते. आज बाबा तुमच्याबरोबर राहायला तयार नाहीयेत आणि आता मी त्यांना कधीच तुमच्याबरोबर येऊ देणार नाही असं म्हणते. पण इतकं सगळं झालं तरी तुमचा लेक अजूनही तुमच्यापासून दूर जात नाहीये आणि जाईल, जाईल, नक्की जाईल, तोही तुमच्यापासून दूर जाईल, I promise असं म्हणते ती स्वतःलाच. आता बघूया पुढे काय करणार आहे ही बया ते. तर बाबांचे एक एक वस्तू भरतायत, चार्जर, चष्मा वगैरे सगळं भरतायत. पण आई इमोशनल झाल्यात खूपच. आणि असं म्हणजे आता आता म्हणजे आता त्यांना त्रास होईल, नंतर त्रास होईल असं वाटतंय. बघूया आता कधी ह्याच्यातून मार्ग निघणार आहे ते. तर लगेच ना आईंची बॅग भरून झाल्यानंतर सीमा लगेच पुढे येते, ती बॅग हातामध्ये धरते आणि ती बॅग घेऊन तिकडनं निघून जाते. तर आई अशा मट्टकन एकदम ना उभ्या असतात, त्या अशाच खाली बेडवर बसतात तिथे आणि आई खूपच इमोशनल झाल्यात. तर लगेच आता दुर्गादेवीकडे म्हणतात, येस बोला की मिस्टर किल्लेदार. तर मॅडम, माझी बायको थोडी इमोशनल आहे, तुम्ही बोरतळचं घर पाडणार म्हणून तिने अक्षरशः मूर्खासारखा तुमच्याबरोबर व्यवहार केलाय असं म्हणताय ते. मुळात त्याला काही लीगल स्टँडिंगच नाही असं म्हणतायत बाबा दुर्गादेवींसमोर जाऊन. आणि म्हणतात, मॅडम मी काय म्हणतो, म्हणजे तुम्ही बोरतळचं घर विकत घेतलंयत ना, तर ते तुमच्याकडे असू द्या, ते तुम्ही पाडा तोडा, त्याचं काय वाटेल ते करा, पण प्लीज म्हणजे आमचा पिच्छा सोडा असं हात जोडून म्हणतात. तर दुर्गादेवी विचारतात व्हॉट? आणि मी पिच्छा केलाय तुमचा असं म्हणतात त्या. आणि म्हणतात मिस्टर किल्लेदार शब्द नीट जपून वापरा असं म्हणतात बरं का. तुमची बायको हात जोडत माझ्यासमोर आली होती, मी आले नव्हते, मी तिचा पिच्छा केला नव्हता तुमच्या बायकोचा असं दुर्गादेवी म्हणतात. मिसेस शुभा किल्लेदारांना तुमचं बोरथळचं घर वाचवायचं होतं म्हणून त्यांनी माझ्याशी एक डील केलं होतं. तर बाबा म्हणतात मी तेच म्हणतोय, तिला व्यवहार कळत नाही आणि मग मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की तुम्ही प्लीज तिला या डीलमधून मोकळं करा, मी तुम्हाला वचन देतो असं बाबा म्हणतात की तुमच्याकडे बोरथळचं घर परत मागणार नाही, ते तुमचंच आहे आणि ते तुमच्याकडेच राहू दे वगैरे असं बाबा म्हणतात. आणि म्हणतात आम्हाला नाही सोडवायचंय ते घर आमचं. आणि पण म्हणतात की आमचं हे घर सोडा तुम्ही, या घरावरचा डोळा सोडा, ते तुम्हाला नाही परत देता येणार असं म्हणतात. तर त्याच्यानंतर दुर्गादेवी म्हणतात नाही देता येणार म्हणजे द्यावंच लागेल असं म्हणतात. मी तुमच्या बायकोशी ते डील केलं होतं आणि मी पाळणार आहे ते डील. वर्षभर तुमचं बोरथळचं घर एक तिथल्या तिथे राहील, पण त्यानंतर जर का तुम्ही ते सोडवू नाही शकलात तर मात्र तुमचं मुंबईचं घर हे आमचं घर होईल. बाबा परत म्हणतात आम्ही तिथे राहतोय ना, ते घर तसं देता येईल. तर दुर्गादेवी म्हणतात शब्द तुम्ही दिला होता आणि तुमच्या बायकोने शब्द दिला होता, त्यामुळे तुम्ही जर का ते नाही दिलं तर हे घर कसं घ्यायचं हे मला चांगलंच माहिती आहे असं म्हणतात बरं का दुर्गादेवी डोळे बिळे मोठे करून. तर बाबा विचारतात आम्ही राहायचं कुठे? तर दुर्गादेवी म्हणतात हा तुमचा प्रश्न आहे, मी काय सांगू. तोंड वर करून मला चॅलेंज देताना तुमच्या बायकोला त्याचा विचार करायला हवा होता. आणि एक गोष्ट मात्र नक्की आहे म्हणतात बरं का दुर्गादेवी, तुमच्यापेक्षाही तुमच्या बायकोमध्ये हिंमत खूप चांगली असं म्हणतात. अहो केवळ वर्षभरात 60 लाख रुपये गोळा करायची हिंमत दाखवली आहे तिने तुमच्या बायकोने. आणि आता बाबा कसे बघतात, अहो मॅडम नुसती हिंमत दाखवणं वेगळं आणि एवढी मोठी रक्कम प्रत्यक्षात उभी करणं वेगळं आहे असं म्हणतात, ते सुद्धा एका वर्षात. तर दुर्गादेवी हसतात त्यांच्याकडे बघून. बाबा पुढे म्हणतात तिला प्रॅक्टिकल विचार नाही करता येत आणि हात जोडून म्हणतात मी तुम्हाला हात जोडून विनंती करतोय, तिला माफ करा आणि हे डील कॅन्सल करा. तर दुर्गादेवी आता बाबांकडे बघून जोरात हसतात बरं का प्रेक्षकांनो, केवढ्या तरी जोरात हसतात. म्हणतात मिस्टर किल्लेदार अहो अहो असं हात वगैरे जोडून विनवणी करायला, हे डील कॅन्सल करण्यासाठी तुमची बायको नाही आली ते आणि तुम्ही आलात असं म्हणतात लगेच. हे काय मिस्टर किल्लेदार असं दुर्गादेवी म्हणतात. अहो पुरुषासारखे पुरुष आहात तुम्ही, इथं येऊन माझ्या पायाशी लोटांगण घालण्यापेक्षा जा काहीतरी कमवा, तुमच्या बायकोने जे काही चॅलेंज दिलंय ना त्याला मदत करा असं दुर्गादेवी म्हणतात. आणि मग म्हणतात सॉरी, डोळे बिळे कसे करतायत बघा, सॉरी मी कुठलीही मदत करू शकणार नाही असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर मी तर वर्षाची वाट बघते वाट असं टिचक्या बिचक्या वाजवत दुर्गादेवी बोलते. वर्षभरानंतर असं जवळ येते आणि म्हणते वर्षभरानंतर म्हणजे सस्पेन्स होते, माझी माणसं तुमच्या सार्थक बंगल्यावरती येतील आणि बुलडोझर चालवतील. तर बाबा बिचारे अजूनच हतबल होऊन असे बघतायत त्या दुर्गादेवींकडे. दुर्गादेवी कशी बघते आणि कसं हे करते बघा, टाळ्या बिळ्या वाजवते आणि या आता म्हणून सांगते, डायरेक्ट हाकलून दिल्यासारखंच म्हणते जा म्हणून सांगते बरं का दुर्गादेवी. तर बाबा बघा कसे बघतच राहिलेत. प्रेक्षकांनो, बाबांना ती दुर्गादेवीने कसं सरळ केलं. दुर्गादेवींनी जे सांगितलं ते जर बाबांनी आधी केलं असतं, नोकरी वगैरे सांगितली असती तर कदाचित थोडंफार मदत झाली असती असं म्हणायला हरकत नाही. आता आईंना समजून घेऊन ते 60 लाख रुपये एकत्र करायचे दोघांनी मिळून, हेच तर स्वप्न किंवा हाच तर ध्यास दोघांनी मिळून बघितला पाहिजे ना. असो, बघूया पुढे काय होतंय ते. तर आई मात्र इकडे काळजीत आहेत, बाबा अजून घरात आले नाहीये. कुठे गेले ते सकाळी सकाळी, केव्हासे गेले? तर आई आता शमिकाला हाक मारतात, शमिका ए शमिका. आणि मग म्हणतात शमिका ऐक ना ग, तुझे काका कुठे गेलेत माहितीयेत का, अजून आले नाहीत, जरा फोन लाव की त्यांना, असं म्हणतायत त्या. तर शमिका फोन लावेपर्यंत ना बाबा आलेत, हे बघ आलेच असं म्हणून लगेच आई शमिका म्हणते अहो कुठे गेला होता तुम्ही? तर बाबा म्हणतात शमिका तुझ्या मावशीला सांग, काय सांगायला सांगतात बघा, मी नारडा बिल्डरच्या ऑफिसमध्ये गेलो होतो मिसेस नारडांना भेटायला. तर आई म्हणतात अहो तिथे गेला होता तुम्ही, तिथे का गेला होतात असं विचारतात. तर बाबा आणि ते बोलत असतात तोपर्यंत नर्मदा मावशी येतात आणि म्हणतात शुभाताई एक प्रॉब्लेम झाला होता. सगळ्यांचं लक्ष ना शुभा नर्मदा मावशींकडे जातंय. तर नर्मदा मावशी काय प्रॉब्लेम झालाय म्हणतात बघा, म्हणजे घावनाचं पीठ बिघडल्यासारखं वाटतंय. तर आई म्हणतात हो हो अहो म्हणजे ते ते पण तोपर्यंत नर्मदा मावशी म्हणतात वास येतोय हो, तुम्ही जरा मला वाटतं ते बिघडले, तुम्ही जरा येऊन बघता का वगैरे असं म्हणतात नर्मदा मावशी सारखं सारखं. तर आई हो तुम्ही व्हा पुढे, मी आलेच. तर 3 ऑर्डर्स आहेत आणि त्याच्या वाचून सगळं खोळंबलं असं नर्मदा मावशी परत एकदा सांगतात. आणि मग आता शमिका म्हणते मावशी येते तुम्ही व्हा पुढे. तर लगेच बघा प्रेक्षकांना आई म्हणतात अहो सांगा ना काय झालं, काय बोलल्या त्या तुम्हाला? तर लगेच बाबा म्हणतात शमिका तुझ्या मावशींना सांग तिच्या कामाकडे जे काही असेल ते लक्ष दे, माझ्यासारख्या बिनकामाच्या माणसाशी बोलण्यात वेळ घालवू नकोस. तर आई म्हणतात अहो असं काय करताय, नक्की काय झालं, काय बोलल्या त्या नारडा मॅडम तुम्हाला, बोला ना. तर बाबा पण लगेच म्हणतात शमिका त्या नारडाबाईंनी ना माझी लायकी दाखवून दिली मला असं म्हणतात बाबा. आणि मग पुढे म्हणतात तिने तर हेही सांगितलं की माझ्यापेक्षा तुझ्या मावशीमध्ये जास्त हिंमत आहे, जास्त धमक आहे असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांनो बघा आई कशा गप्पच राहिल्यात बाबांकडे बघत. तर आई म्हणतात अहो त्या जे काही बोलल्या असतील ना ते तुम्ही दुर्लक्ष करा त्याच्याकडे, त्यांचं काही मनावर घेऊ नका, कळलं ना. तर बाबा म्हणतात त्या बाईनी हे सुद्धा दाखवून दिलं की मी किती बिनकामाचा आहे. तर आईचं तोंड बघा कसं झालंय. बाबा पुढे म्हणतात तुझ्या मावशीने तर हे आधीच सिद्ध केलंय, म्हणून मला न सांगता स्वतः छोटे मोठे मोठे व्यवहार तिने पार पाडलेत, मी किती युजलेस आहे या बाबतीत मात्र नारडाबाई आणि तुझ्या मावशीचं एकमत झालंय असं बाबा म्हणतात. तर आई बिचाऱ्यांना असं तोंड हे करून बसल्यात. बाबा पुढे जात असतात आणि एकदम मागे येतात. आता शमिका विचारते काय झालं काका? तर बाबा म्हणतात विसरलो की आता हे घर माझं नाही असं म्हणतात. तर आई एकदम अहो असं म्हणतात आणि बाबा तिकडनं फिरून ना त्या साईडनं फिरून त्या भागात जातात.
अरे घर माझं नाही बाबा म्हणतायत, पण घरात जातायच ना तुम्ही तिथे राहायला. हा भाग माझा नाही म्हणा ना, घर माझं नाही काय म्हणतायत. असो. तर आता शमिका येते मावशींच्या जवळ, म्हणजे आईच्या जवळ येते, आईना धीर द्यायचा प्रयत्न करते. एकमेव शमिकाच आहे आता आईंच्या सोबतीला असं म्हणायला हरकत नाही. तर प्रेक्षकांना उद्याच्या भागात सीमा सांगते बाबांना, तुम्हाला जर काही लागलं तर तुमचं सामान या बॅगमध्ये आहे. तर बाबा विचारतात, तू माझे कपडे आणलेस का? तर सीमा म्हणते मी नाही आणले, तर आईने दिले. तर बाबा लगेच म्हणतात, म्हणजे आज तिने मला खऱ्या अर्थाने घराबाहेर काढलं वगैरे. आणि आईकडे म्हणतात बाबांना, माझं चुकलं, तुम्ही थोडं समजून घेतलं तर तुम्हाला कळेल मी जे काही केलं ते का केलं. तर बाबा म्हणतात मला ऐकायचंच नाहीये. आणि प्रेक्षकांना उद्याच्या भागात बाबांचं एक नवीनच रूप आपल्याला बघायला मिळणार आहे. काय आहे ते जाणून घेऊया, त्याच्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.